मित्रांनो, वर्तमान काळात जी लोकसभेची निवडणूक होते त्या निवडणुकीमध्ये त्या निवडणुकीचे निकाल लागण्यापूर्वी विरोधकांना आणि ज्या विरोधकांचे समर्थक आहेत असे पत्रकार आणि त्यांचे चाहते कार्यकर्ते त्यांना चारशे चारशे चाळीसचा झटका लागलेला आहे निवडणुकीचे निकाल लागण्यापूर्वीच. तो कसा काय आपण ते समजून घेऊ. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सावाजी केळुसकर. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीला भारीच रंग चढलेला आहे. आता सहावा टप्पासुद्धा संपलेला आहे. या निवडणुकीचे जे सात टप्पे आहेत त्यातला सहावा टप्पासुद्धा संपलेला आहे. पाचव्या टप्प्यात महाराष्ट्रामध्ये निवडणूक संपलेली आहे आणि आता उर्वरित जी आहे आता देशामध्ये, तिथे आता दिल्लीमध्ये सहाव्या टप्प्यामध्ये निवडणूक झालेली आहे आणि उर्वरित राहिलेला आता सातवा टप्पा पूर्ण होईल. सातव्या टप्प्याकडे आपण जाऊ, पण त्यापूर्वी चार तारखेला काय लागणार आहेत? निकाल लागणार आहेत. बघा मित्रांनो, निकाल कधी लागणार आहेत? चार तारखेला. पण आताच वर्तमान काळात आताच विरोधकांनी आणि त्यांचे जे समर्थक पत्रकार आहेत, चाय बिस्कुट पत्रकार, त्यांनी ते स्वीकारलेलं आहे की हार ही नक्की आहे, हार ही नक्की आहे. फक्त आता चर्चा कशावर चालली आहे तर चारशे पार करतील की नाही. मित्रांनो, चारशे पार हा जो आकडा याचा उल्लेख जे केला नरेंद्र मोदीजी यांनी, त्याच्यामागे एक मानसिक दबाव आहे. हा दबाव कोणावरती आणला त्यांनी? या विरोधकांवरती. चारशे पार, अबकी बार चारसो पार. मित्रांनो बघा, नरेंद्र मोदीजी कुठली तरी गोष्ट बोलतात, करतात, कृती करतात किंवा वक्तव्य करतात, त्याच्यामागे काहीतरी एक रहस्य असते, त्याच्यामागे काहीतरी कारण असते. आणि ते कारण काय? अबकी बार चारसो पार. हे बोलल्यामुळे काय झालं, आधीच ते विरोधक आहेत जे त्यांच्या विरोधात लढणारे होते ते आधीच धास्तावले आणि त्यांनी बोलायला भाषा काय वाप सुरू केली की चारशे पार जाऊ शकत नाहीत नरेंद्र मोदी, ह्या ह्या निवडणुकीमध्ये चारशे पार जाऊ शकत नाहीत. मित्रांनो, इथे त्यांनी काय विचार केला पाहिजे होता की आम्हीच निवडून येणार आहोत, तर चारशे पारचा वगैरे आकड्याचा काही उपयोगच नाही, काय बोलण्यात अद उप त्याच्यात रसच नसणार आहे, त्याला कारणच नसणार आहे. अशी भाषा त्यांनी वापरायला पाहिजे होती की आता आम्हीच निवडून येणार आहोत, आम्ही एकत्र आलो आहेत, इंडिया आघाडी आम्ही बनवलेली आहे आणि आमचा जो आता आघाडीचा जो हे आहे, इंग ह्या आघाडीचा, इंडिया आघाडीचा जे घटक दल आहेत तेच आता काय करतील, राज्य करतील या देशावरती.
अशी त्यांच्या मनात ती गोष्ट हवी होती. त्यांचा आत्मविश्वास हवा होता. पण मित्रांनो, आत्मविश्वास त्यांनी दोन हजार एकोणीसमध्ये घालवून बसलेला आहे. तो राहिलाच नाही त्यांच्याकडे, आत्मविश्वास नव्हताच. निवडणुकीला सामोरे जायच्या अगोदर दोन हजार एकोणीस ते चोवीसपर्यंत त्यांचा तो आत्मविश्वास कुठे गेला होता? रसातळाला गेला होता. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसपर्यंत उरलेला सुरलेला जो आत्मविश्वास तो रसातळाला गेला होता. ते समजून चुकले होते की आता परत काय, या तिसऱ्या वेळेला सुद्धा आम्ही सत्तेत येऊ शकत नाही. म्हणून ते म्हणत होते की जर तिसऱ्या वेळेला मोदी सत्तेत आलेत, भाजपा सत्तेत आला तर याच्या पुढे निवडणुका होणारच नाहीत, हे त्यांनी मान्यच केलं. मित्रांनो लक्षात घ्या, हे त्यांनी त्याचवेळी मान्य केलं दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला सामोरं जायच्या अगोदर. हा चारशे चाळीसचा झटका आहे, तो चारशे पार जे काय वक्तव्य केलं नरेंद्र मोदीजींनी त्याचा हा झटका आहे चारशे चाळीसचा. त्यांनी अगोदरच मान्य केलं, स्वीकारलं की नरेंद्र मोदीजी जर परत आलेत तर या देशाचं संविधान, या देशाचं लोकतंत्र संपुष्टात येईल. आणि तशीच बोंब उठवली मित्रांनो. पण गेल्या दहा वर्षात तुम्हाला असं दिसून आलं का नरेंद्र मोदीजींनी संविधानामध्ये काय बदल आणला का? त्याच्या विरोधात त्यांनी काय काम केलीत का? किंवा त्यांनी लोकतंत्रावरती असा आघात होईल अशी गोष्ट केली का? उलट पक्षी बेछूट बेलगाम जे वक्तव्य करणारे त्यांचे प्रवक्ते, त्यांचे नेते, विरोधकांचे शिव्यागाळ करणारे त्यांचे नेते प्रवक्ते, त्यांच्यावरती कुठलीही कारवाई नाही केली मित्रांनो, लक्षात घ्या. आणि हे काय म्हणतायत, नरेंद्र मोदीजी हुकुमशाह आहेत. जर हुकुमशाह असते तर ह्यांना बोलायला असा मुभा मिळाली असती का, संधी मिळाली असती का? जे बेछूट बेलगाम जे वक्तव्य हे विरोधी करत होते त्यांना ही संधी मिळाली असती का? नाही मिळाली असती मित्रांनो. त्यांना कुठेतरी फासावर लटकवलं असतं, हद्दपार केलं असतं, काहीतरी घडलं असतं किंवा तो आतमध्ये असता आता. पण असं काही घडलं नाही मित्रांनो. बघा, बेलवरती आज राहुल गांधी आणि त्यांच्या मातोश्री बाहेर आहेत. आता ते केजरीवालसुद्धा बाहेर आलेत. जर ते हुकुमशाह असते तर केजरीवाल बाहेर पडू शकले नसते. भले निवडणूक प्रचाराला ती न्यायालयाने त्यांना संधी दिली असं म्हणतायत. जर मोदीजी हुकुमशाह असते तर त्यांना बाहेर पडता आलं नसतं, सरळ साधी गोष्ट आहे. पण बघा किती हे बिथरलेले आहेत.
देश बचाव, देश सुरक्षित करो. मित्रांनो, देश हा सुरक्षितच आहे हे जनतेने ओळखलेलं आहे आणि जनता ही आज नरेंद्र मोदीजी यांच्या मागे उभी आहे. अगदी पाचव्या टप्प्यानंतरच ही गोष्ट यांच्या लक्षात आली. ज्यावेळी पाच टप्प्याची निवडणूक झाली या देशामध्ये, त्या पाचव्याच टप्प्याला यांच्या लक्षात आली आणि त्यांनी सरेंडर करायला सुरुवात केली. आणि बेछूट बेलगाम वक्तव्य ती पूर्वीच करत होते, यानंतरही ते करायला लागले. शरदचंद्रजी पवार यांनी काय मान्य केलं की आता जे प्रादेशिक पक्ष आहेत त्यांना काँग्रेसमध्ये विलीन व्हावं लागेल. जे प्रत्येक राज्यात छोटे मोठे प्रादेशिक पक्ष आहेत त्यांना आता काँग्रेसमध्ये विलीन व्हावं लागेल या निवडणुकीनंतर. म्हणजे तुम्ही विचार करा किती हा झटका मोठा बसला. तरी ते एका वक्तव्यामध्ये एका पत्रकारांबरोबर बोलताना, पत्रकारांना आपली हे देताना, माहिती देताना, पत्रकारांशी संवाद साधताना ते म्हणालेत की आता आघाडी सरकार हे एकोणचाळीस उमेदवार निवडून आणतील महाराष्ट्रामध्ये, असा त्यांनी आत्मविश्वास निर्माण दाखवला. मित्रांनो, असा त्यांनी आत्मविश्वाससुद्धा दाखवला. हा आत्मविश्वास हा सगळा वरचा वरचा आहे. म्हणजे मरता मरता, जीव जाता जाता काहीतरी दाखवायला पाहिजे, मी काहीतरी करून गेलो आहे. ती तडफड फडफड, ती तडफड आणि फडफड आहे मित्रांनो. दिवा विझताना तो जास्त फडफडतो आणि तीच नेमकी गोष्ट आता दिसून येते. आताच नुकतंच एक विधान केलं यांनी, राहुल गांधीने, त्याच्यावरती मी एक व्हिडिओ बनवणार आहे. त्यांनी काय सांगितलं की मी जन्माला आलो आहे त्यापासून बघतोय, त्या वेळेपासून बघतोय, आणि त्यांनी आपल्या पणजोबापासून, आजीपासून, म्हणजे नेहरू, आजी, त्यांचे पिताश्री राव राजीव गांधी आणि त्यांच्या मातोश्री आणि मनमोहन सिंग यांच्या काळापर्यंत कशी काय लूटपूट चालू होती, कशी काय जनतेची लूटमार चालू होती, हे त्यांनी वक्तव्यातून दाखवून दिलं. त्यांनी पितळ उघडं पाडलं काँग्रेसचं. मित्रांनो लक्षात घ्या, त्याची लिंक मी ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकीन त्या व्हिडिओची. मित्रांनो लक्षात घ्या, म्हणजे बघा त्याची मानसिक संतुलन एवढं बिघडलं की तो आपल्याच पक्षावरती घणाघात करतोय.
अगदी नेहरूपासून, इंदिरा गांधीपासून, राज राजीव गांधीपासून ते आपल्या आई आणि मनमोहन सिंगपर्यंत त्यांनी ज्या बालपणात जे काय बघितलं, जे काय सहन केलं, जे काय उमजलं समजलं, कशी काय जनतेची लूटमार झाली, कशी काय त्या ओबीसींची, त्या दलितांची कशी काय लूटमार केली, कसं काय वंचितांना देशोधडीला लावलं, म्हणजे कोणी तर शासन आणि प्रशासनने. या शासन आणि प्रशासनमध्ये जी काय व्यवस्था आहे त्या व्यवस्थेवरती त्यांनी बोट ठेवलं. मित्रांनो, ही वेळ का आली, हा झटका कसला, असा काय बरळून गेला तो, कारण हा चारशे चाळीसचा झटका आहे मित्रांनो. कारण आता येत्या चार तारखेला जे निकाल लागणार आहेत त्या निकालामध्ये मोदी सरकार तिसऱ्यांदा येते आणि बहुमतात येते. आता चारशे पार होणार की नाही होणार ते चार तारखेला कळणारच आहे, पण पूर्वीपेक्षा जास्त आकडे घेऊन हे सरकार काय होते, स्थापन होते, परत मोदी सरकार राज्य करणार आहे हे त्यांनी स्वीकारलेलं आहे. आणि या गोष्टीमुळे त्यांनी ही भाषा वापरली. कोणी? राहुल गांधींनी. उद्धव ठाकरेंचं तर काय बोलायलाच नको, त्यांचं एकच रट चालू होती, ती म्हणजे माझा बाप चोरला, माझं चिन्ह चोरलं, माझं श माझी संघटना चोरली, पन्नास खोके एकदम ओके. आता तर ते म्हणाले अबकी बार तडीपार. आता तडीपार कोण होणार आहे त्याचा व्हिडिओ व्हिडिओ मी बनवलेलाच आहे. तडीपार आता कोण होणार आहे त्याचा व्हिडिओ मी बनवलेलाच आहे. आता त्यांची त्यांच्या मनात जी भीती आहे, कारण आता त्यांनी काय लूटपाट करून, चोऱ्यामाऱ्या करून जे काय समाजामध्ये, या देशामध्ये जी काय वाताहत लावली ते असं सर्व आता बाहेर पडणार आहे. ते आता सगळं बाहेर पडणार आहे. खोटा इतिहास सांगून खोटा इतिहास सांगून जे दिशाभूल केली या जनतेची, ते आता पुढे समोर येणार आहे. आता कठोर निर्णय आणखीन घेणार आहेत, त्याची वाच्यता नरेंद्र मोदीजींनी यापूर्वीच, निवडणुकीपूर्वीच संसदेमध्ये केलेली आहे की आता मी कठोर निर्णयसुद्धा घेणार आहे. असे काही कठोर जे काही योजना आहेत, जे काय प्रकल्प आहेत, जे काय इथे अर्धवट राहिले होते, म्हणजे युनिफॉर्म सिव्हिल कोड, एक देश एक कानून किंवा पी ओ के यासारखे जे काय आता स्थगित राहिलेल्या गोष्टी आहेत त्या पूर्णत्वास येतील, त्याचीच भीती आता यांना आहे. हा चारशे चाळीसचा झटका त्यांना बसलेला आहे, त्यामुळे काय बरळतायत, काय बोलतायत त्याचं भान त्यांना उरलेलं नाही आहे. मित्रांनो, लक्षात आलंच असेल मला काय म्हणायचं आहे ते. चारशे चाळीसचा झटका.
वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.